Hello friends, welcome back to my channel. आज आपण बघणार आहोत माझी सहल किंवा आमची सहल मराठी निबंध. चला तर मग सुरू करूया आजच्या या व्हिडिओला. मागच्या वर्षी उन्हाळी परीक्षा एप्रिल महिन्यात संपल्या व जूनपर्यंत सुट्ट्या होत्या. या दरम्यान आमच्या मुख्याध्यापकांनी ठरवलेले होते की कोणत्या वर्गाच्या विद्यार्थ्यांना कोणत्या दिवशी सहलीला न्यायचे आहे. आमच्या वर्गाचा पण दिवस ठरला होता. सहल ही आमच्या शाळेपासून 5 किलोमीटर दूर असलेल्या नदीजवळ होती. तसे पाहता ही शैक्षणिक सहल नव्हती, मनोरंजनासाठी या सहलीला आयोजित केले होते. शाळेपासून नदीजवळ असल्याने आम्ही ठरवले होते की ज्या विद्यार्थ्यांकडे सायकल आहे त्यांनी सायकलने नदीवर पोहोचावे व ज्याकडे सायकल नव्हती त्यांच्यासाठी घोडागाडीची व्यवस्था केली होती. वर्गातील एकूण 25 विद्यार्थी सहलीला जाण्यासाठी तयार झाली. 15 विद्यार्थ्यांकडे स्वतःच्या सायकली होत्या, म्हणून फक्त 10च विद्यार्थी घोडागाडीत आले. हसत हसत गप्पा गोष्टी करत आम्ही 9 वाजेपर्यंत नदीवर पोहोचलो. उन्हाळा असल्याने सूर्यसुद्धा गरम होऊ लागला होता. घामामुळे शरीर ओले चिंब झाले होते. म्हणून आम्ही ही थकावट काढण्यासाठी नदीत स्नान करण्याचे ठरवले. नदीत 1 तास आम्ही आंघोळ आणि मस्ती केली. जेवण बनवण्यासाठी स्वयंपाकी पण सोबत आले होते. ते स्वयंपाकाच्या तयारीला लागून गेले. नदीत आंघोळ केल्यानंतर आम्ही टीम पाडल्या आणि सर्वजण वेगवेगळे खेळ खेळू लागलो. दुपारी 1 वाजेला स्वयंपाक तयार झाला. शिक्षकांनी आम्हाला स्वयंपाक तयार झाल्याची सूचना दिली. आम्हाला भूक पण खूप लागली होती. सर्व मुले जेवणावर तुटून पडले. सर्वांनी पोटभर जेवण केले. 2 वाजेपर्यंत सर्वांचे जेवण पूर्ण झाले. यानंतर मनोरंजनाचे कार्यक्रम झाले. गाणे म्हणणे, जोक्स आणि गोष्टी सांगणे सुरू झाले. आमच्या शिक्षकांनी पण आम्हाला खूप साऱ्या गोष्टी सांगितल्या. संध्याकाळी 4 वाजेला आमच्यात क्रिकेटचा सामना झाला. 5:30 वाजले होते. सरांनी सर्वांना परत निघायला सांगितले. आपापली बॅग भरून आम्ही सर्वजण घराकडे निघालो. संपूर्ण दिवस आम्ही खूप मजा केली. म्हणून ही माझ्या आयुष्यातील अविस्मरणीय सहल होती. तर मित्रांनो, तुमची ही आवडती सहल कोणती व कुठे होती हे मला नक्की कमेंटमध्ये लिहून कळवा. आणि आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.